जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी,
जय हर.
शहर उत्तरचे नसताना देखून इकडं ढवळाढवळ करून, विनाकारण समाजाचे नावं बदनाम करून आणि समाजाचे नावं विनाकारण घालून चौघजण जाऊन गपचीप अंधारात पाठिंबा दिले आहेत. आम्ही सगळ्या समाज बोलून, तुळजापूर हे चोपाड हे आम्ही सगळेजण 1000-1500 लोक बोलून आम्ही पाठिंबा मालकाला जाहीर केलेला आहे. आणि यांनी शहर उत्तरला नसताना देखून इथं येऊन ढवळाढवळ करायला लागलेत.
हो ना.
करणारे.
बोला.
माझं नाव आप्पा शापूरकर.
हे थांबा.
बोला.
माझं नाव आप्पा शापूरकर. मी 90 सालापासून भारतीय जनता पार्टीचं काम करतो आणि कुठल्याही आमिषाला बळी न पडता भाजपाच्या पाठीशी राहून आम्ही भाजपाला मत देतो आणि जे काय आमचे जमलेले साथीदार त्यांच्या विचारानुसार आम्ही पाठिंबा देतो. आणि हे जे पत्रक वाटलेत आमच्या घरापुतर येऊन, हे पत्रक मान्य नसताना सुद्धा त्यांनी आजूबाजूच्या लोकांची नावं घेऊन आणि कोणी बैठकीला नसताना सुद्धा त्यांची नावं जाहीर करून पत्रक प्रत्येकाच्या घरी मिठाई आणि पत्रक वाटून गेलेले आहेत. ह्याच्याबद्दल आमचं मालकाला आम्ही पाठिंबा दिलेला आहे. मालक हा आमच्याशी पहिल्यापासून आम्ही मालकाचीच आहे आणि मालक आम्ही मालकालाच निवडून देतो. आणि त्यांनी जे हे केलेत ना, मुलगा एकीकडे भाजपमध्ये काम करतो, बाप म्हणजे तुतारीकडे काम करतो, हे कुठून आलेलं आहे? आणि समाजाला येड्यात काढण्याचं काम करू नये कुणी. समाज जे आहे आपला भोळा आहे. आम्ही जरी समाजाला बोलून घेतले, त्यांचे विचार असले तर ते माणसं आमच्याकडे आलेले आहेत. आम्ही तुमच्यासारखी बळजबरीने नावं घालून असं पत्रक काढून घरापत्र पोच केलेलं नाही. आणि त्या पत्रासाठी आम्हाला, कारण काय, आम्ही बांधिलकी नाही कोणाची, आमची भाजपाची सत्ता आहे, भाजपाच्या पाठीमागे राहूनच आम्ही भाजपाला पाठिंबा देणार आहे. हे गवळी समाजाचे विचार आहेत आणि कोणाचे काय विचाराशी सहमत नाहीत. जे असेल ते त्यांनी तिकडे गेलेले असतात, आम्हाला काय देणं घेणं नाही त्यांचं. फक्त आमचे जे विचार आहेत हिंदुत्ववादी विचार आहेत, भाजपाचे विचार आहेत, आम्ही तेच करू.
राहुल दहीहंडे, सोलापूर शहर उत्तरमधला सर्व गवळी समाज एक 4 दिवसापूर्वी आपण सगळ्यांच्या मोठ्यांची, वरिष्ठ लोकांची बैठक घेऊन आपण मालकांना जाहीरपणे पाठिंबा दिलेला होता. आता काही लोकांच्या घरोघरी मिठाई व काही लोकांचे नावं जे त्या पाठिंब्यासाठी लोक होते तिथं, म्हणजे वरिष्ठ लोक, त्यांचे चुकून नावं घालून इथं घरोघरी पाठवण्यात आलेले आहेत व त्यांच्यासोबत ते मिठाई डबा पाठवण्यात आहे. हे स्वतःच्या स्वार्थासाठी व स्वतःच्या ह्याच्यासाठी, म्हणजे काय आपलं स्वतःच्या स्वार्थासाठीच आहे ना, इकडे या समाजाला, समाजात भमर हे भ्रम निर्माण करत आहेत. ह्यासाठी सर्व गैरसमज निर्माण करत आहेत. ह्यासाठी सर्व गवळी समाजाचे वरिष्ठ आता इथं जमून ही बाईट देत आहेत की जे पत्रक पोचले आहेत प्रत्येकाच्या घरात, ते पत्रक चुकीच्या पद्धतीत पोचवलेले गेलेत. आता ज्यांचे नाव आहेत त्यांनी इथंच आहेत, पण ते पत्रक गृहीत धरू नका कोणीच.
सिद्धाराम बडवणे, मी राहणार शहर उत्तर मध्ये. काल जे कोणी बाईट दिल्या माझ्याबद्दल, ते समाजमध्ये माझं नाव घेऊन बदनाम करायले माझ्या नावाची. अजून त्यांच्या स्वतःच्या स्वार्थासाठी मी मार्गावर गेलो हे त्यांना कोण काय सांगितले वेगळं गैरसमजून त्यांनी माझं नाव घेतले आणि त्यांच्या स्वार्थासाठी हे सर्व चालू आहे.